मी लेख प्रतिष्ठानमध्ये प्रसिद्ध केला. कांतांच्या कवितेवर कडक टीका करणारा तो लेख होता. हा लेख प्रसिद्ध झाल्यानंतर परिषदेच्या कार्यकर्त्यांमध्येच एक असंतोष निर्माण झाला की मराठवाड्यातला एक मोठा कवी, त्याच्यावर प्रतिष्ठानसारख्या मासिकातून, जे मराठवाडा साहित्य परिषदेचं आहे, या मासिकातून विरोधी असं असा मजकूर प्रसिद्ध झाला, ही चांगली गोष्ट नाही. हे मत खुद्द अनंत भालेरावांपासून सगळ्यांनी मांडलं. मी म्हटलं, मी राजीनामा द्यायला तयार आहे. यावेळी कुरुंदकर हे एकमेव माझ्या पाठीशी उभे राहिले. ते म्हणाले की हे मासिक आहे, इथं वैचारिक मतभेद व्यक्त करण्याचा पूर्ण अवसर असतो, त्यासाठीच अशा प्रकारची मासिकं चालवली जातात. कांत आपले आहेत का बाहेरचे आहेत हा मुद्दा महत्त्वाचा नाही, ते एक कवी आहेत आणि कवी म्हणून त्यांची काय पात्रता आहे हे सांगण्याचा वाचकाला पूर्ण अधिकार आहे. त्यांनी कांतांना पत्र लिहिलं. कांत रागावलेले होते. खरं म्हणजे माझे आणि कांतांचे खूप जवळचे संबंध, ते माझ्या वडिलांचे अतिशय घनिष्ठ मित्र होते. कांतांचा कविता संग्रह रुद्रवीणा हा माझ्या वडिलांनी प्रकाशित केलेला, तरीही मी तो लेख छापला. कुरुंदकरांनी कांतांना जे पत्र लिहिलं की मराठवाड्यात एकनाथांनंतर तुम्ही सगळ्यात मोठे कवी, पण बाबा बोरकर आणि कुसुमाग्रज यांची कविता विचारात जर घेतली तर तुम्ही कुठे आहात हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. त्या पत्रानेही कांत खूप दुखावले गेले, पण कुरुंदकरांनी अतिशय स्वच्छ शब्दात कांतांना याची जाणीव करून दिली. मला खाजगीत म्हणाले की तुझं हे लेख छापणं मलाही पसंत नाही, पण मी अध्यक्ष आहे आणि तू प्रतिष्ठानचा संपादक आहेस, तुझ्या पाठीशी उभं राहणं हे माझं कर्तव्य आहे. आपण एकत्र काम करतो, आपण आपले मतभेद जाहीरपणे व्यक्त करता उपयोगाचे नाही.
तेव्हा कुरुंदकरांच्या मध्ये एक वेगळ्या प्रकारे विचार करण्याची शक्ती होती. म्हणजे अनेकदा आपल्या मताला ते मुरडही घालत संस्थेच्या हितासाठी म्हणून. त्यांनीही स्वतःचं मत जाहीर न करता माझ्या पाठीशी ते खंबीरपणे <clears throat> त्या काळात उभे राहिले. तेव्हा हे एक वेगळ्या प्रकारचं व्यक्तिमत्व होतं आणि मी त्यांच्यावर लिहिलं आहे, ते अनेकांना आवडलं नाही, पण त्यामध्ये सुद्धा ही गोष्ट मी इथं कॉलेजमध्ये विद्यापीठाचा प्रतिनिधी म्हणून तपासणी करायला आलेलो होतो. कुरुंदकरांचे माझे चांगले संबंध, पण मी सुधीर रसाळ म्हणून आलेलो नाही, मराठवाडा विद्यापीठाचा एक प्राध्यापक म्हणून कॉलेजमध्ये ज्या अटी घातल्या त्याची पूर्तता झाली की नाही हे तपासण्यासाठी आलेलं आहे. ते माझ्याशी अतिशय औपचारिक वागले. मी मोकळेपणानं बोलायला लागलो, त्यांनी मोकळेपणानं माझ्याशी अजिबात बोलले नाही. मला म्हणाले, हे आमचे उपप्राचार्य आहेत, ते तुम्हाला सगळं समजावून देतील, यांना घेऊन जा त्या खोलीमध्ये. या प्रकारे नंतर यांना जेवायला घेऊन जा. म्हणजे जणू कुरुंदकरांचा माझा परिचयच नाही अशा पद्धतीने ते वागले. मलाही कळेल नाही असं का. त्यानंतर महिने दीड महिन्याने औरंगाबादला आले, माझ्याकडे आले, गप्पा मारल्या, मोकळेपणाने बोलले. मग माझ्या लक्षात आलं की आपण विद्यापीठाचे प्रतिनिधी म्हणून आलेले आहोत आणि ते या कॉलेजचे प्राचार्य आहेत. इथं व्यक्तिगत संबंध महत्त्वाचे नाहीत, हा संबंध औपचारिक असतो आणि तो औपचारिक संबंध त्यांनी बरोबर पाळला. तेव्हा त्यांच्या वर्तनाचे काही पद्धती होत्या. हा प्रसंग मी त्यांचं <clears throat> व्यक्तिचित्र लिहिताना नमूद केलेला आहे आणि त्यामुळे माझ्यावर काही लोक रागावलेले आहेत की मी कुरुंदकरांची कदाचित बदनाम केली असं त्यांना वाटत असेल, पण माझा तो काही हेतू नव्हता. कुरुंदकर समजावून घेण्यासाठी ते व्यक्तिचित्र. आता मला किती समजले हा वेगळा मुद्दा आहे, पण अशा प्रकारचं वागणारा हा अतिशय बुद्धिमान, अनेक विषयात गती असलेला. मी काल उल्लेख केला ग्रीक ग्रीक परंपरेतला तत्वज्ञ, ग्रीक प्लेटो, ॲरिस्टॉटल हे त्या काळातल्या अनेक विषयांमध्ये मूलभूत स्वरूपाचं त्यांनी संशोधन केलेलं आहे, लेखन केलेलं आहे. मराठीमध्ये आपल्याकडे कुरुंदकर हा एकमेव असा, आजही त्यांची लोकप्रियता आहे. पश्चिम महाराष्ट्रात आहे, म्हणजे मराठवाड्यात तर असणं स्वाभाविक आहे, पश्चिम महाराष्ट्रात आहे. तुम्हाला माहिती आहे, मध्ये कुबेरांचं त्यांच्यावर व्याख्यान झालं पुण्यात, तेव्हा इतकी प्रचंड गर्दी झाली तरुणांची की हॉल तर भरलाच, पण हॉलच्या बाहेर लोक उभे राहून व्याख्यान ऐकत होते. अशी प्रसिद्धी कुठल्याही विचारवंताच्या वाट्याला आलेली नाही. महाराष्ट्रात अनेक विचारवंत होऊन गेलेले, झालेले, आचार्य भागवत, सज भागवतांच्यासारखे, कुरुंदकरांच्या काळात मेघश्याम पुंडलिक रेगेंच्यासारखे, परंतु कुरुंदकरांच्या वाट्याला जी लोकमान्यता मिळालेली आहे ती लोकमान्यता इतर कुठल्याही विचारवंताच्या वाट्याला आली नाही. आणि म्हणून तुम्हाला काय आम्हाला काय, या विद्वानाबद्दल अतिशय आदर वाटतो. या वास्तूमध्ये आल्यावर मला कुरुंदकरांची विशेषत्वानं आठवण होते आणि म्हणून कुरुंदकरांच्याबद्दलच्या माझ्या भावना मी आपल्यासमोर या ठिकाणी मांडल्या. आपण माझा सत्कार केला <clears throat> त्याबद्दल मी आभार मानतो. ही वास्तू पूर्ण व्हावी आणि कुरुंदकरांचं कार्य या ठिकाणी चालावं. ज्या विषयात कुरुंदकरांना रस होता त्या विषयातली नुसती व्याख्यानं करू नये, चर्चासत्र घ्यावीत. त्यानंतर विद्यार्थी रस असणारे, उदाहरणार्थ तत्त्वज्ञानात रस असणारे, त्यांना एकत्र बोलावून अनौपचारिकपणे तत्त्वज्ञानाच्या प्रश्नावर चर्चा हो व्हावी. मेघश्याम पुंडलिक रेगे वाईमध्ये हा प्रकार करा. म्हणजे प्रवेश शुल्क असे. ज्यांना या शिबिरामध्ये भाग घ्यायचा असेल त्यांनी शुल्क भरायचं. त्यांची राहण्याची वगैरे व्यवस्था वाईमध्ये केली जात असे आणि एक आठ दिवस, सात दिवस, एक आठवडा एकत्र राहून अनेक विषयांवर चर्चा केली जात असे. यातून ज्ञानवृद्धी होते. असे काही उपक्रम जर या संस्थेनं घेतले तर सौंदर्यशास्त्र आहे, समीक्षा आहे, इतिहास आहे, समाजशास्त्र आहे, भारताचे आजचे प्रश्न आहेत, आजचं राजकारण आहे, या सगळ्या विषयांवर अशा चर्चा व्हाव्यात. शक्य झालं तर त्याचं रेकॉर्डिंग व्हावं, त्याच्या पुस्तिका प्रसिद्ध कराव्यात, म्हणजे बाहेरच्या लोकांनासुद्धा हे काय काम करतात आणि याचं मोल काय आहे हे कळू शकेल. अर्थात त्याला पैसा लागतो, तो किती आहे हे मला माहिती नाही, परंतु ही संस्था नुसती इमारतीत आहे म्हणून टिकू नये असं होऊ नये, ती सतत कार्यरत राहावी अशी इच्छा व्यक्त करून मी माझं हे भाषण संपवतो.
मी आदरणीय डॉक्टर सुधीर रसाळ यांचे मनःपूर्वक आभार मानतो पुन्हा एकदा. संजीवभाऊ कुलकर्णी आमचे घनिष्ठ मित्र, ज्यांच्यामुळं ज्यांच्या लढीवाळ हट्टामुळंच रसाळ सर.